नर्मदे हर. तर मित्रांनो, मी योगानंद आश्रम येथे थांबलेलो होतो. निघालो आता. रस्त्याच्या कडेलाच आहे ताटाच्या. नर्मदे हर. इकडनं हा एक रस्ता येतोय आणि इकडनं पण रस्ता आहे. तर आता मी ते मंदिर दिसतंय ना, तिथं थांबणार आहे जाऊन. एक व्यक्ती येतोय त्यासाठी. तर नर्मदे हर, नर्मदे हर. तर रामपुरामधील हर्षदा माता मंदिरामध्ये प्रवेश करतोय मी. हे बघा, हे हर्षदा माता मंदिर आहे रामपूरमधील. हे मंदिर आहे जय हर्षदा माता. रणछोड मंदिर पण दाखवतो. हा बघा, हा नगारा सकाळी आरतीच्या वेळेस वाजला जातो. हे बघा, सुंदर असा मूर्ती आहे इथं पण एक. रणछोडदास मंदिर आहे इथे. मी आता प्रवेश करतोय तिथे. इथे पण आश्रम आहे वाटतं. सुंदर असा नजारा आहे इथे. मैयाचं दर्शन पण होतं इथनं. हे बघा, किती मोठं झाड आहे वडाचं, पूर्ण डेरेदार आणि मोठं असं मी प्रथमच बघतोय झाड. मैयाचं पण दर्शन देतो. आणि रणछोडजी दास यांचं मंदिर आहे, तिथे आतमध्ये दाखवतो थोडं. मैयाची सुंदर अशी कलाकृती काढलेली आहे इथे. ते होम हवन करण्याचा हॉल आहे वाटतं. हे रणछोडदास यांचं मंदिर आहे. इथून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा, हे बघा, रणछोडदास यांची मूर्ती आहे. हे बघा, मैयाचा नजारा दाखवतोय थोडं पुढे जाऊन.
थोडंच दिसेल, बहुतेक जायला रस्ता नसावा. बघा मैयाचं अद्भुत दृश्य. तिथे लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी आहे आणि हा बघा सरकारी बोर्ड आहे. इथे घसरगुंड्या वगैरे आहेत. पर्यटन आल्यानंतर त्यांना इथे थोडा विश्राम करण्यासाठी आहे. आणि आता आपण पाहत आहात की मैयाचं अद्भुत दृश्य, मैयाची उत्तरवाहिनी इथून चालू होते. हे बघा मैया दिसतीये. आपण खाली जाऊ शकणार नाही इथं, पण पूर्ण मैयाचं स्वरूप दाखवतोय. हे बघा मैयाची उत्तरवाहिनी इथनं चालू होतीये. थोड्या वेळासाठी उत्तर परिक्रमा केली जाते. 21 किलोमीटरची परिक्रमा आहे ती. हे बघा पुन्हा एकदा ते वडाचं झाड दाखवतो. खूप मोठे आहेत, दोन झाड आहेत ते. तर धनेश्वर महादेव मंदिर इथे चाललो आहे, तिकडे आहे ते. अतिशय सुंदर मंदिर आहे. नर्मदे मायरेवा पार्वती वल्लभ सदाशिव. नर्मदे सुंदर अशी केळीची बाग लागलेली आहे मला जाताना. अन्नक्षेत्र पण आहे तिथे. बघतोय आता बालभोग भेटतोय का. बालभोग मिळाला तर अति चांगलं होईल, नाही तर पुढे जावे लागेल. आज कमीत कमी 25 ते 30 किलोमीटर जाण्याचा प्रयत्न करणार आहे मी. अतिशय सुंदर मंदिर, चाललोय तिथे दर्शन घेण्यासाठी. नर्मदे हर. तर आपण आधी आता महादेवाचं दर्शन घेऊया. हे बघा अतिशय सुंदर मूर्ती आहे, लिंग आहे सुंदर. दोन मंदिर एकत्र आहे ते. अतिशय सुंदर मंदिर आहे. रामानंद आश्रम येथे दुपारी भोजन प्रसादी केल्यानंतर हा मयाचा तट दिसला. हा जो आहे उत्तरवाहिनी मार्ग आहे. इथनं जहाजाने शिफ्ट केलं जातं पलीकडे. ते दाखवण्याचा प्रयत्न करतो थोडा.
उत्तरवाहिनी परिक्रमा मार्च नंतर असते. इथनं मार्ग आहे खाली जायला, पण आपण जाणार नाही आहेत, कारण कसं आहे, मगरीचा हे दाखवलेलं आहे इथे. हे बघा, मगर असल्यामुळे आपण जाणार नाही इथं. तर आपण पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. हा आहे सीताराम बाबा आश्रम, स्वामी रामानंद, सॉरी, रामानंद आश्रम. तर नर्मदे हर ए हर. तर बघा इकडं शेती कशी आहे, तुरी बघा कशा आहेत टवटवीत, कापूस पण फुटलेला आहे. इकडे केळीची बाग आहे खाली आणि मी चाललोय रस्त्या रस्त्याने. काही परिक्रमावासी पुढे चालतायत, झाडाखाली काही झोपलेत, तर काही मागच आहेत अजून. नर्मदे हर. असेच नवीन नवीन व्हिडिओ दररोजची दररोज बघण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुढील व्हिडिओत बोलूच. नर्मदे हर. मंजुला बहन आणि प्रभात भाई येथील या आश्रमामध्ये मी थांबलो होतो. तर हे चांगल्या प्रकारे सेवा देतात. इकडं स्वयंपाक पण चालू होता आणि जर पब्लिक जर जास्त झाली तर ते मराठी शाळामध्ये टाकतात, शाळेमध्ये हे करतात. हे बघा, परिक्रमावासी थकून आलेले आहेत आणि बसलेले पण आहेत, इकडं पण आहेत, इकडून दाखवतो. नर्मदे हर. अशाच दररोजच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.